नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या चिकन खायला पुन्हा एकदा आपला एकतीस डिसेंबर साजरा. नाही नाही, आम्ही स्वागत आता काल गोड न केलं जिलबी खाऊन, म्हणलं आज ह्याला पण जरा मटणाची चव दाखवूया दोन हजार पंचवीस ला, म्हणून आणलंय बघा सुका फ्राय. त्या दिवशी मी केलं, आता नवीन वर्षात म्हणलं ताईला तू सुरुवात कर.
अग दोन हजार पंचवीस सालात ही पहिल्यांदाच आपली पार्टी, पहिल्यांदाच आपली.
आज हाके पाहुण्याने दिलंय बघा मटण. पार्टी पाहुण्याने दिली पार्टी.
आवाज ते बी हाके पाहुणे दिले.
बघा ही आपली हाकी पाहुणा इथं, ह्या हाकी पाहुण्यानं आज ही संपूर्ण पार्टीची जबाबदारी
खांब्या बी आणलाय हो का?
अगं बाई, बर्फ आहे की त्यात.
हाकी पाहुण्या घेतलेली आहे.
खांबे.
आणि स्प्राईट आणले, स्प्राईट
हो कसं आहे कोणी आणलाय रे जाय?
बघा. हाके हाके पाहुण्यानं आज बघा मोठा बेत केलाय बघा आपल्या वाड्यावरती.
ते आणलं पण नाही ना आपला बेत करा.
होय पाहुणा, बेत झाला नाही काय?
जरा
हा,
बरं वाटतंय इथं
होय होय मला बरं वाटतंय.
आला इथं करामते काय ना, फ्रेश वातावरण आहे वाटतंय.
एक काय करम पाहुण्याला जरा करमत नाही ना, करमतंय.
हा, विकास पाहुणाला कोणतर आज कोणतर धमकी दिली की
करमते तर.
देऊ दे
आपण त्याचा विषय खोलवर आपण पुचू हाय का?
अहो आमच्या नवऱ्याला बी दिले धमकी.
दिले का?
देऊ द्या शिवाय
बर बर, दोघं जण आता मिळून कोर्टाकडे या, भांडण तुमचं मिटवून टाकू आपण.
त्यांना विषय देऊ दे इथं कधी वर येऊ दे की त्यांना काय अडचण नाही आम्हाला.
बरं, महत्वाचा विषय.
चालतंय चालतंय.
भाऊला पोरगी बघायची आमच्या.
हा, महत्वाचा एकदम क्लिअर विषय म्हणजे आहे ना, तुम्हाला आता एखादी बिगर गाठीची का गाठी नवरी बघा एवढी मला सांगा.
हा, आमच्या भावाला एखादी पोरगी बघा.
काय पाहुणं
आयला विचारतोय मी, तुझी मन मुलाची इच्छा विचारलं पाहिजे का नाही आपल्याला? होय,
भाऊजी
बरं बरं ठीक आहे. बर
तसलं काय बोलत जाऊ नको,
बर
ए, चेष्टा
काय
बरं, चेष्टान म्हणलोय, तसं काय नाही.
नाही असं ते काय आम्ही कुठं काय
नाही, चेष्टा
ती नव
म्हणले आम्ही
चेष्टा केलीच पाहिजे. नाही नाही, बर बोलतोय ते एक नंबर, चेष्टा केलीच
नवरी आहे ना बघायची हाय. हा
नाही पण भाऊजीचं बोल नाही कोण कोणतं म्हणायचं नाईन्टी मारली.
पाहिजे.
होय,
नाही, इथं इथं कोणीही पेचाळ नाही आपल्यात.
सुपारी सुद्धा खात नाहीत बरं का इथं, आणि नवरदेव तर नाहीच नाही.
नवरदेव काय नाही, सुशिक्षित आहे.
नवरदेव आता काय
मुलगी मित्रांनो कशी असावं माहित आहे का?
हा,
कष्टाळू असावं, काळी सावळी असली चालतीये, पण कष्टाळू असावं महत्वाचं.
आपल्याकडे तुम्हाला माहित आहे रान बिन असतंय, काम केलं पाहिजे.
हा,
बाग आहे अजून त्यांचं,
ए त्याला जमीन पण आहे, भरपूर आहे जमीन त्याला.
जमीन आहे सगळं, पाणी बिणी सगळं.
बाग नाही ना डाळिंबाची का काढली?
बाग काढले ना आता नवीन लागवड करायला.
आणि आता नवीन लावू आपण डाळिंबाची बाग नवरीला काय.
हा हा, सगळं आहे, ऊस बीस सगळं आहे, सगळं काय अडचण नाही.
नदी कडल राहणार आहे ना.
हा
आटपाडी तालुक्यात त्यांची लाईट येते.
हा, आणि त्यांचं अन्न लवटे आहे, भावकीतली काय बघू नका,
हा, बावकी कोण कोण असते तेवढं सांग र अण्णाव.
काय काय कोण कोण बाकी येते?
लय हाय भावकी.
लय ओके झालं. आम्ही एकवीस बावीस खोळे
सांगा की आता.
लवटे,
येते आम्हाला.
काळे बाग
काळे बाग हजार
काळेबाग, हजारे,
हजारे, हा सातपुते
सातपती पाहुणे
हाके
सातपुते, सरगर,
पाहुणे जायची सर्व पाहुणे जायची
हाकी पाहुणे द्या.
सरकारला पावली जायची.
पाहुणे द्या.
मिसाळ
बर बर, ठोंबरे.
ठोंबरे
थोडे पाहुणे ती पाहुणे
हा, कोण म्हणलं पाहुणे ते?
बघा ठोंबरे तुमच्या तिकडे.
आयला का काय
अहो आम्ही आहे ना एस सी मध्ये येतोय.
होय
हा
आता आमचा मामाच का ठोंबरी जाईल तर.
होय,
हा अण्णावापाशी काय नसतंय.
हम्म
आणि काय नसते, समाज थोडा बदल.
हम्म, बदलतं. अहो, कांबळे आपली धनगर समाज
तर एखादी कष्टाळ असली तर मित्रांनो बघा,
हम्म आज चौथी शिकलेले असू दे, अडाणी असू दे, बर बघा आपल्याला शाळेनं काय संबंध नाही, आपल्याला काय नोकरी लावायची नाही.
परपंच केला बाद झालं.
हा स्पष्ट केलं पाहिजे, दोन रुपये शिलकी पाडलं पाहिजे नवऱ्याला, चला हॉटेलला चला इकडे म्हणणार तसली नको आम्हाला.
सरपंच कष्ट. ए हॉटेलला नेणार आहे का बायकोला?
हाय का हाके पाहुणे एखादी बघण्यात?
बघायला लागत आता.
नाही
कवा
नाही नाही, हे पाहुणे लय भारी काम करते बरं का, तीच बघून करणार एखादं.
त्या पाहुण्या विश्वास आहे.
हाक हाके पाहुण्या जर मनावर घेतलं तर झटक्यात होईल.
हे पाहुणं तुमचं मित्र नुसतं बोल बच्चे.
ही फक्त बोलायला पटायत आहे.
कशाला बोलाय, कशाला बोलाय?
लागा खरबूज घेऊन आलेला टिकबर लागा मगाशी
आणि तू आहे ना सगळं हे कर
होय
टिकबर खरबूज घेऊन आलाय गडी.
आणले की ते पिशवीभर
होय,
होय लागा, ठिकावर खरंच दिली
खा तुम्ही,
अरे तर आणली मला इथं काय
नाही
आणले तिथं खाटेखाली घातली ती पिशवी आता.
कशाला?
आहे ते ह्या.
हा घातली तिथं सकाळपारी उठलं उठल्या उठल्या चालू कर, दणका लावला तर सकाळ उठला का चालूच कर
मग बरं झालं, उद्या खाऊ मग. बर बर.
हाके पाहुणा तेवढा गड्याला मोकळा करावं लागते त्यातनं तेवढा.
करू.
लग्नात.
मोकळा करायचं नाही, बांधून ठेवायचं आता.
हा करावं लागते.
मोकळं कशाला म्हणते आता, मोकळं जायते आता बांधा म्हणजे आता पुन्हा जरा आत लागते या.
काय ताय काय मग
काय नाही, मटण चालू आहे आता इथं.
आज चांगलाच बेत चालू आहे.
वय वय जा, उठली तिकडे बसली, तू बस म्हणली चुलीवर.
ताई अगं बर जाऊ दे, चिकन करायला तुला बसवलं इथं, भावाला पुरगी बघायचा कार्यक्रम चालू आहे.
हा
हा
होय
तुझ्या माहेराकडे असली तर एखादी बघ.
ए, मी असतानाच लावटीचे त्यामुळे मला काय-
मग बावकी का मग ही?
हा, भाऊके भाऊके.
बर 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 मग काय
आणि काय गेम चालू केली तो?
नाही मी बघते माया माहेराकडे एखादी असली तर. मी काय राहत नाही, उभं उभे जात, त्यामुळे माझा काही संपर्क येत नाही.
चांगला आहे. नाही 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 निर्णय हाक्या पाहुणे काय तर बघायला लागतंय.
लवकरात लवकर घ्यावा लागतंय.
आमची काय एवढी मोठी वडा काय तर म्हणजे जुनी माणसं ओळखी नाही ना आमच्या, नवीन पिढी ओळखी
ह्या पाहुणे
ह्या पाहुण्यापेक्षा तुझी ओळख जास्त असेल की
नाही. नाही कुठे एवढी ओळख?
ना. बघ टोंबऱ्यात कोण असले तर
पेटाला ओळख आहे दिगंजीच्या, दिगंजीच्या पेटाला ओळख आहे. पेटे ते एकदा घुसलं आता इथं म्हणलं ती पाच वाजता यायला इथं
तिथं काय आपल्याला काय द- हे करायचं.
ते का भाजीपाला यावी लगेच बघायला.
नाही गावल तसं काय.
पण मनात जिद्द पाहिजे ना हुडकाई, नुसतं असं ह ह करून काय नंदी बैलाला पाऊस पडेल का हं?
हम्म
नुसतं असं काय
लय हल्ला अहो तुम्ही
लय
असं आहे,
आता.
हल्ला खाल्ला
व्यायाम झाला व्यायाम.
बघायला गेलं बघायला गेलं.
हलताय वरण हलताय, अहो खाल्ला हलताय वरण हलताय काय कर.
बरोबर आहे का? बरोबर आहे पाहुणं. नुसतं हो म्हणून काय करायचंय, प्रत्यक्ष धडपडलं पाहिजे, बघितलं पाहिजे, जमवलं पाहिजे आणि उरागलं बी पाहिजे.
नदी बायला नुसती मुंडी हलते.
बरोबर आहे ना? दोन्ही बाजू हँडल करायला लागते व्यवस्थित.
मी पोरगी बघणार भावाला, पण मला कुरवली चिर घेतला पाहिजे.
घेणार की
घेऊ घे.
बरं तो काय प्रयत्न केला नाही का मग नवरी बघा?
चालूच आहे.
केला ते बघितले दोन चार पुरी आम्ही.
चालू आहे चालू आहे. होय बरं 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 ठीक.
होय ती फुकटचा पीस घरात घेऊन बसली पुरगी.
नाही असलं तर
काय करायचं बघा असली अ कुठं पण लांब असू द्या, सगळं आपण खर्च बिर्च सगळं करू, काय अडचण नाही.
होय होय म्हणली नाही टायमाला नाही म्हणली.
हा फक्त आपल्याला मुलगी परपंचक पाहिजे.
हम्म गरीब परिस्थितीतली असू द्या, गरीबीतलीच
एखाद्याची गरीब असली, कष्ट करण्याची काय म्हणजे कष्ट म्हणतो काय, खर्च करण्याची काय तयारी जरी नसली, ऐपत नसली तर सगळं आपण करू.
ऐपत नसेल आम्हाला मुलगी नारळ फक्त द्या.
हा एक एकासाठी मी स्वतः पंचवीस हजार घालायला तयार आहे माझ्या पदरच
अं, मी बी पाच हजार
भाऊजी.
हा
पदरच पदरच बुडी येत.
ए मी पाच हजार
बर बर.
हा हा एकासाठी आम्ही नवरा बायको तीस हजार आयनात बुडीत लग्नासाठी खासते या
तीसची जुळणी करू आपण दोघं.
अरे भाऊजी, माझ्याकडून तुम्हाला दोन हजार तुमच्या ह्याच्यात
परपंचासाठी. हा कोण असेल तर बघा, स्वतः मी पंचवीस तीस हजार घालायला तयार आहे
लग्नाला का कशाला?
हो का जमीन आहे ती,
लग्नाला लग्नाला.
हा हा हा
मेंढरा आहे ती, पुन्हा जर्शी आहे ती,
तुम्हाला कशाला
हा
मसर आहे ती, शंभर दीडशे कोंबडी आहे ती, घरदार चांगला आहे एकाच.
हा एकाच एकाच.
हा
नाही नाही, घर लय टॉप आहे.
दीडशे कोंबड्या?
हा सात एकर जमीन आहे, दोघं भाऊ भाऊ आहे ती, ह्यांची साडेतीन एकर आहे ती,
ए नाही नाही, तिलाही मोठं बोलणं झालं, दीडशे कोंबड्या नाही त्या.
शंभर आहे त्या
शंभर आहे ते की मग झाले त्यात पाच पन्नास
मग त्यांनी
मग त्या शंभर दीडशे म्हणणं
एकर असते ते.
बरं आपण लगीन तर वाढवू पण.
हा
ए तसं असतंय.
विषय चेष्टच नाही, विषय सिरियस आहे, त्यामुळे
सिरियस आहे.
नाही नाही, मोकळं पटांगण, घरदार चांगलं, टाईल फरशीचं घर आहे,
बघा असलं कोण तर. हा
अहो आमचं घर नाही असलं, आमचं घर नुसते बाल्या बाल्या मोठ्या ग- गप्पा मारते ते, घर नाही आमच्यात, लय भारी त्यांचं घर आहे.
आतल्यात किचन आहे सगळं आहे. काल किती कमेंट आलत्या घर बांधा म्हणून, कधी बांधते तर कुणा माझं डोळं पांढरं होत्या तर.
बांधो बांधो,
चला म्हणते ती
जावा जावा.
चला चला, दूध घाला, आम्ही येऊन चालाय.
काय नाही त्यात एक बी डबड नाही,
हाय नवा
नाही ना गं, मांग हाय.
काही काहीच नाही.
दुधाचे काय हे का?
आणू
काय होतंय का नाही, शिजतंय का नाही?
शिस्त वापरू द्या की चांगलं तवर.
वापरू द्या भाऊजी चांगलं का कच्चा खाता.
भाकरी ठोकली का?
आणू फोन आणतो कोण
होय होय,
ह्यो काही भाकरी
भाकरी भाकरी ठोकले मित्रांनो बदाबद.
विशेक भाकरी ठोकली रे.
इकडे लिंबू आणलो होतं, कोथिंबीर आणलंय, स्प्राईट आणलंय.
वाईट आहे म्हणते, नाईन्टीच आहे मी तर.
नाही नाही तुझ्या जीवाला दे नाही जाय का?
काय तर एकतीस डिसेंबरला मला आणली होती बरं का नवऱ्यानं.
आ, कांदा आणलं ना कांदा
का कालच आणले ते चार किलो, त्या दिवशी दोन किलो आहे.
होय कांदा बिंदा सगळं सज्ज आहे.
इकडे
गरीबाचं राहू द्या रे डबड, मालिका बघायचं डबड आहे ते.
जा मोना.
ये बाई ये, ह्याला घाल की स्वेटर अग.
ती घाण करतोय जेवताना व आवाज लेकराची थंड पाखराला जाते, त्याला नाही गार लागत.
नाही नाही, राहू द्या जरा, गार कुठं लागतंय.
बरोबर.
तुझी थंड कुठं जाय ना कसं काय नाही बघा.
मला नाही वाजत थंड. हम्म.
एकाच मग काय चाललंय काय?
काय नाही पाहू ना तुमच्या होय.
निवांत आहे. साबण त्याचा छडा लाव.
अय मित्रांनो, या चिकन खायला.
अय मित्रांनो, एखादी पोरगी असली तर बघा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय, गुड नाईट.
आणि संपर्क माझ्या संग साधा, जर कोणाची मुलगी असेल तर.
चटणीचा नंबर व्हायरल आहे, घ्या तुम्ही तुम्हाला.
हा
चला बाय बाय.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव हा माझा नंबर आहे.
व्हॉट्सअपला सांगा पोरगी आहे म्हणून, तरच आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ.
हा.